सर्वांना जय शिवराय. Rayaba स्टोरीमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण 2-3 दिवसापूर्वी माल्टा, पिअर्स, सफरचंद, आलू बुखारा अशा प्रकारची अनेक झाडे लावली होती. त्या झाडांना आता संरक्षण देण्याचं काम आहे आपलं. शेळीपासून त्याचं संरक्षण व्हावं, आपली गाय वगैरे तो गोट्यावरून सुटली ती इकडे झाडांक येऊ नये, मग झाडांचं नुकसान होऊ नये म्हणून आता ही लाकडं लावतोय आपण. आणि लाकडाच्या करणी ना <clears throat> कापड बांधणार आहे, जेणेकरून झाडांना कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही किंवा कुठलंही जनावर सुटलं तर ते या परिसरात पटकन येणार नाही किंवा त्या पडद्याला वगैरे घाबरून ते मागं राहील. आणि शेळी वगैरेला सवय असते झाडं कुरतडण्याची, तर शेळ्या वगैरे सुटल्या तर यदा कदाचित त्या सुटल्या आणि इथं आल्या तर झाडांचं नुकसान होईल म्हणून आता हे लाकडं रोवायचं काम चालू आहे. सध्या तुम्हाला आपण जी लाकडे लावल्यात आणि झाडं हे सगळीच लाकडंच वाटत असेल तुम्हाला, पण फेब्रुवारीमध्ये याचा रिझल्ट आपल्याला दिसेल. याला नवीन पावली ज्यावेळेस टेम्परेचर वाढेल त्यावेळेस नवीन पावली फुटेल आणि आपली झाडे जगली तर असं निश्चित होईल. आपण जी झाडं लावली होती आणि त्या झाडांना जे <clears throat> साईडने खांब लावले होते, काट्या लावल्या होत्या झाडांचं, अशा प्रकारे आपण कुंपण तयार करून घेतले. काही ठिकाणी साड्या लावल्यात, काही ठिकाणी गोणी लावल्यात, जेणेकरून बाहेरील जनावरांपासून म्हणा, रानटी जनावरांपासून आणि नकळत आपल्याही जाण्यायेण्यातून झाडाचं नुकसान होऊ नये म्हणून अशा प्रकारचे झाडाची बांधणी केलेली आहे. यामुळे एकच आता मांजर आलेली आहे. अशा कोणत्याही जनावरांपासून आता त्याचं संरक्षण होईल आणि जोपर्यंत झाडे सेट नाही होत तोपर्यंत हे आपण असंच बांधून ठेवणार आहे. आणि एकदा झाडे सेट झाल्यानंतर मग काढून घेतलं जाईल आणि पूर्णपणे झाडे सेट झाल्यानंतर याची गरज लागणार नाही या कुंपणाची. पण आत्ता हे कुंपण अशा पद्धतीने आपण केले, सर्वच झाडांना अशा कुंपण केलेले आहे. आता बघूया किती दिवसामध्ये झाड आता सेट होतील. हळूहळू थंडी कमी व्हायला लागली, आता झाडे सेट होण्याचा कालावधी चालू होईल, त्याला पालवी वगैरे फुटत जाईल. बघू आता कधीपर्यंत तिला पालवी फुटते आणि झाडे सेट होतात.